नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. मकर संक्रांतीच्या सणाच्या वेळी वेध लागतात ते आकाशात पतंग उडवण्याचे आणि हेच पतंग उडवताना सुरुवातीला पतंगाची मोठ्या प्रमाणात खरेदी केली जाते. नगर शहरातील बागडपट्टी हा परिसर पतंग गल्लीच्या नावाने प्रसिद्ध आहे. या ठिकाणचे प्रशांत धोत्रे गेल्या 25 वर्षापासून पतंग विक्रीचा व्यवसाय करतात आणि प्रत्येक वर्षी वेगळ्या पद्धतीचे पतंग ते तयार करत असतात. यंदाच्या वर्षी देखील 22 जानेवारीला अयोध्या या ठिकाणी श्रीरामचंद्रांच्या मंदिराचं उद्घाटन होणार आहे आणि याच अनुषंगाने त्यांनी भव्य अशा 6 फुटाच्या श्रीरामांची प्रतिमा असणाऱ्या पतंगाची निर्मिती केली आहे. यात विशेष म्हणजे या पतंगावरती जे प्रभू रामचंद्रांचा फोटो आहे याचं रेखाटन एका मुस्लिम बांधवानं केलं. त्यामुळे हा पतंग कुठेही विक्रीसाठी नाहीये, तर फक्त यंदाच्या वर्षी अयोध्यामध्ये एवढा मोठा सोहळा आहे आणि त्याच अनुषंगानं त्यांनी या पतंगाची निर्मिती केली आहे. या पतंगाला अनेक जण मागतात, मात्र पतंग उडवताना कुठलीही विटंबना होऊ नये, कुणाच्याही भावना दुखावल्या जाऊ नयेत म्हणून प्रशांत धोत्रे यांनी या पतंगाची विक्री केलेली नाहीये. फक्त हा पतंग एक आकर्षण आणि प्रभू रामचंद्रांना मकर संक्रांतीच्या निमित्तानं स्मरण करण्यासाठी त्यांनी बनवला. पाहूयात तर मकर संक्रांतीनिमित्त बनवलेला प्रभू रामचंद्रांचा हा पतंग कसा आहे. Bureau report, news mall 18, Ahmednagar.
माझं नाव प्रशांत मधुकर धोत्रे. माझा व्यवसाय पतंग बनवण्याचा आहे. माझा जवळजवळ 15 ते 20 वर्षापासून इकडे बागडपट्टी भागात पतंगाचा बिझनेस व्यवसाय करतो आहे मी. आणि दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा श्री रामाचा जन्म अयोध्या मंदिरसाठी जे आत्ता सगळे प्रयत्न करतायत सनातनी सर्व मिळून, त्या मंदिराचे उद्घाटन सोहळा 22 जानेवारीला हा आहे. तर त्या संदर्भात सर्व सनातन सनातन म्हणजे सर्वांच्या मनात सनातन धर्म काय कसा आहे हा रुजवण्यासाठी मी पण थोडासा प्रयत्न केलेला आहे. आता ह्यावर्षी दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे नवीन वेगवेगळे पतंग बनवत असतो. कधी 3D पतंग बनवला, कधी साधा, आणि आजपर्यंत असं नाही झालं की एक पण पतंग माझा स्वतःचा बनवलेला इथं शिल्लक राहत नाही. आत्ता हा जो बनवलेला आहे श्रीरामाचा पतंग, ह्यासाठी जवळजवळ सर्व मित्र सर्कल, फ्रेंड सर्कल हे सर्वजण येऊन उपस्थित राहून त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं की काका ह्यावेळेस जरा व्यवस्थित रामाचं 22 तारखेचं मंदिराचा सोहळा आहे, त्यावेळेस आपल्याला भगवान रामाचा पतंग बनवायचा. तर हा सध्याच छोटा बनवलेला आहे, तसंच मोठा बनवलेला आहे मी, जवळजवळ 5 ते 5.5 फूट हाईट आहे त्याची. आणि हा सुद्धा पेपरवर प्रिंट केलेला आहे, फ्लेक्स मशीनवर प्रिंटिंग केलं. फ्लेक्स मशीनवर हा पेपर प्रिंट होत नाही, कारण हा ॲक्च्युली टिश्यू पेपर असतो. 19 GSMच्या आसपास ह्याचा थिकनेस असतो. ते फ्लेक्स मशीनला ते सॉफ्ट म्हणजे साफ करण्यासाठी टिश्यू पेपर यूज करतात, पण मी त्या मशीनवर हा प्रिंटआउट करून घेतला आणि सगळ्यांच्या मनात भावना जागृत कराव्या, सगळ्यांना आपल्या सनातन धर्माबद्दल आदर निर्माण सगळ्यांचा आहेच, पण पतंगाच्या स्टॉलला गर्दी असलेले सर्वजण भाविक येतात, पाहतात आणि ते पतंगाचीच मागणी करू राहिले की आम्हाला द्या. आम्ही म्हणतो हा पतंग विक्रीसाठी नाही आहे, ते म्हणतात आम्हाला घरात ठेवण्यासाठी तरी बनवून द्या 22 तारखेसाठी. तर हा पतंग ज्यावेळेस मी दुकानाच्या बाहेर डिस्प्लेला लावला आहे त्यावेळेस रोज रोज कमीत कमी लहान मुलापासून वयस्कर माणसापर्यंत सगळेजण त्याची तारीफ करतात, नाही आम्हाला हा पतंग द्या, तुम्हाला काय पैसे असेल ते देऊ. पण मी त्यांना एकच म्हटलं की हा विक्रीसाठी नाही केला, हा मी मंदिरात देणार आहे. आणि सर्वांना आपल्या साक्षी पतंग परिवाराकडनं सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय शंकर, जय श्रीराम. हा पतंग बनवण्याकरता ज्यांनी मदत केली त्यांचं नाव आहे मुज्जू पेंटर हैदर म्हणून, त्यांचा मुलगा मुज्जू. त्यांनी हे पतंग प्रिंट करताना एकच मला सांगितलं की बाबा हा पतंग मी तुला प्रिंट करून देईल, पण हा कोणाला विक्रीसाठी उपलब्ध करू नकोस, हा घरात ठेवायसाठी किंवा कोणत्या मंदिरात देण्यासाठी हा बनवून द्या म्हणे, पण असा कोणाला देऊ नका.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत शांत निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.